नमस्कार मंडळी, मी पायल. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, मस्त आणि आनंद जाऊ देत. तर खूप दिवसापासून सुरू होतं माझं की तुम्हाला ना एक छान रेसिपी शेअर करायची आणि ती म्हणजे आपल्या घरगुतीच वापरासाठी आहे. घरात जे जे आपण पदार्थ करू, म्हणजे आमटी झालं, रसा झालं, चिकन मटन सगळ्यासाठी. गरम मसाला करतोय आपण, त्यासाठी सगळे खडे मसाले मी इकडे छानपैकी भाजून घेतले. धणे, जिरे, काळी मिरी, लवंग, खसखस, परत तेजपत्ता आहे, जिरं आहे, बडीसोप आहे, चक्री फुलं आहे, या सगळ्या गोष्टी. परत लाल मिरचीसुद्धा याच्यामध्ये थोडीफार ॲड केली. तर पहिले आपण आहे ना सगळ्याची मस्तपैकी अशी पावडर करून घेऊया आणि याचा सुगंध तर एकच नंबर येतो, म्हणजे कोणत्याही पदार्थात वापरलं ना तर टेस्ट अजून लागते. आपल्याला आज अख्ख्या मसूरची आमटी करायची, तर त्यासाठी या सगळ्या गोष्टी नीट त्यांना मी कट करून घेतल्यात. आता याचा सगळा काळपट कचरा आहे तो काढून घ्यायचा आणि छान पहिले खोबऱ्याचं वाटण करून घ्यायचं. कांदा आणि खोबरं मिक्स नाही करायचं. सगळ्यात आधी खोबरं वाटून घ्यायचं, त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये कांदा, लसूण आणि मीठ ॲड करायचं. पाणी आपल्याला अजिबात ॲड करायचं नाही आहे. छान अशी पेस्ट तयार होते. त्याच्यामध्ये आपण ॲड करूया मस्त धुवून घेतलेली कोथिंबीर, कच्च्या लसूणीची एक पाकळी आणि मस्तपैकी आपला गरम मसाला तयार झालेला आहे. सोबतच त्याच्यामध्ये आपण जी पावडर बनवलेली ती सुद्धा ॲड करायची. आणि हा गरम मसाला इतका टेस्टी झाला आहे ना, त्याचा कलर, टेक्स्चर एकदम भारी आणि सुगंधी पण आहे आणि टेस्टला पण हा एकदम भारी होतो. तर अशा प्रकारेच करून बघा, अजिबात पाणी ॲड केलेलं नाही आहे आणि एकदम सुंदर असा कलरफुल झालेला आहे. आणि ग्रीन म्हणजे कोथिंबीर टाकल्यामुळे अजून छान झाले. कोणाला पुदिना आवडत असेल तर पुदिनासुद्धा ॲड करू शकतो. हिरवी मिरची एखाद दुसऱ्या वेळेला, म्हणजे खूप टेस्टी होतो. 1-2 चमचे जरी आमटीत किंवा भाजीत आपण चिकनमध्ये वगैरे सुद्धा ॲड केले तरी पण खूप भारी टेस्ट लागते. अशा प्रकारे सेम टू सेम नक्की तुम्ही ट्राय करा गरम मसाला. आणि सोबत ही गरम मसाल्याची पावडर पण एकच नंबर होते, म्हणजे एकदम सुगंधी. म्हणजे आपल्याला काही नसेल, जरी हा गरम मसाला नसेल तरी पण फक्त आमटीमध्ये वगैरे ॲड करायचं असेल तर याच्याने खूप टेस्ट येते. बाहेर जे मिळतात एव्हरेस्ट वगैरे किंवा अजून कोणतेही असतील त्याला एवढी जास्त टेस्ट नसते, पण घरात आपण बनवतो ना त्याची टेस्ट तर एकच नंबर असते. गरम मसाला केलाच आहे तर आपण अख्ख्या मसूरची आमटीसुद्धा करून घेऊया. मस्त तेलामध्ये लसूण चेचून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये कांदा ॲड केला आहे आणि त्याच्यानंतर मग अख्खे मसूर त्याच्यामध्ये ॲड करायचे कांदा शिजल्यानंतर आणि छान परतवून घ्यायचं. टोमॅटो ॲड करायचं असेल तर तोसुद्धा चालेल, नाही केला तरीही चालेल, कारण गरम मसाल्याला भरपूर टेस्ट आहे. हळद मसाला ॲड केला आहे, मी परतून घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर आपलं जे मिक्सरमधलं पाणी होतं ते ॲड करायचं, एक्स्ट्राचं पाणी ॲड करायचं आणि आपल्याला जेवढं हवं आहे, जेवढं आपल्याला रस्सा हवा आहे, आमटी हवी आहे त्याप्रमाणे. मला मसाला थोडा कमी वाटला म्हणून मी ॲड केला. उकळी येऊन द्यायची छान आणि त्याच्यानंतर पटकन झाकण ठेवून द्यायचं एक 10 मिनिटासाठी. चेक करून बघूया आमटी तयार झाली की नाही. तर इकडे अख्खे मसूर छान शिजलेत आणि जेवढे शिजवून आपण अख्खे मसूर तेवढी जास्त टेस्ट उतरते त्या आमटीमध्ये आणि इक्वल आपल्याला जेवढं हवं तेवढं करून घ्यायचं. त्याच्यामध्ये 1 ते 2 चमचे किंवा 1 ते 1.5 चमचा गरम मसाला ॲड करायचा आपण जो बनवलेला आहे तो, आणि छान मिक्स करून घ्यायचं. सोबतच गरम मसाल्याची वरून पावडर मिक्स करायची, ॲड करायची आणि त्याच्यानंतर आपली आमटी रेडी आहे.
चला तर आपला भाऊराया आलेला आहे युद्ध लढून, दुपारीच आलाय तो.
लढाई.
एक चांगलं झालं की दीदीची ट्रीटमेंट झाली होती, त्याच्यामुळे काय रिलॅक्स होतो आम्ही, काय टेन्शन एवढं नव्हतं. दुपारी आलेला तेव्हा पूर्ण आहे ना चेहरा असा सुजला होता आणि पूर्ण नर्वस मूडमध्ये होता. आता पण थोडं तसंच वाटतंय.
आता अर्धी लढाई झालेली आहे, अर्धी लढाई बाकी आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला माहितीच आहे आता सगळं मी प्रोसेस सुरुवात व्हायच्या आधीपासून मी सगळं तुमच्याजवळ शेअर केलेलं आहे.
हो, सांगितलं, शेअर केलेलं आहे.
ॲज अ फॅमिली मेंबर 4 दाढी होत्या, आपल्याला दहिसरला सांगितलेलं की 3 काढायच्या म्हणून, एक रूट कॅनल करायचं होतं. ते खूप भयानक परिस्थिती झाली असती. आता मी एवढाच त्रास होतोय तर तेव्हा केवढा. तर हे डॉक्टरांना मानलं पाहिजे, पाटणकर डॉक्टर परेलमधले. तर मी तुम्हाला आधी सांगणार नाही की डॉक्टर कसे आहेत, म्हणजे ट्रीटमेंट कशी आहे. मी थोडा Experience घेतो, अजून 4 महिने जाऊ दे, त्याच्यानंतर मग मी तुम्हाला सजेस्ट करू शकतो की येस, आपण जे ट्रीटमेंट केली दाताची
बरोबर तेच.
ती सक्सेसफुल झाली आहे, चांगली झाली आहे.
तर ती चांगली आहे. आणि आज जे मी त्रास काढला ना भाई, आज इंजेक्शन दिलं, ॲक्च्युली शनिवारीच इंजेक्शन दिलं. हे एवढं भाई साहब नाही, मी म्हणजे माझ्या बाबतीत असं झालंय ना की कोणत्या पद्धतीचे Experience घ्यायचे बाकी आहेत अजून.
गोळ्या पण
हा एक नवीन Experience होता. ऑलरेडी 4 महिन्याचा असल्यापासून एवढे Experience घेतच आलो आहे, कारण सगळं समोरासमोर बघितलेलं आहे केएम हॉस्पिटलमध्ये. तर आजचा Experience जबरदस्त खतरनाक होता. आणि ते इंजेक्शन देतात ना गालावरती, ते
तेच आम्हाला तेच
नाही, आतमध्ये हिरडीमध्ये,
आतमध्ये हिरडीमध्ये जे काय
टेन्शन होतं.
हिरडीमध्ये,
वॉटेवर कुठे माहीत नाही, मी आता काय डोळे अशी वाकवून बघत नाही, बट जिधर भी इधर भी इंजेक्शन देते अंदर के साइड में, वो सहन करने के लिए ना हिम्मत मांगती है दोस्तों.
गालात नाही, हिरडी.
बोलतो माझ्या कुठच्या कळा कुठे गेल्या. आणि एकदम आणि हार्ट तुला असं चेस्टमध्ये पण काहीतरी झालं ना असं.
तर ते झालेलं आहे. आणि जेव्हा इंजेक्शन दिलं तेव्हा मला थोडंसं गरगरल्यासारखं झालं आणि चेस्टमध्ये पण थोडंसं असं दुखून आलं.
तिकडं पण दुखत होतं त्याच्या.
तर ते एक आहे. आणि भीती कुठे वाटते की मी थॅलेसिमिया आहे त्याच्यासाठी भीती वाटते, एक दिलं तर दुसरं नको उद्भवायला. मग केएम हॉस्पिटल पर्याय नाही, कारण लहान लहान मुलांपासून अगदी बाळांपासून, छोट्या छोट्या बाळांपासून पण माझे ब्लॉग्स बघतात.
हो बघतात.
ही खूप मला म्हणजे तुम्ही लोक काय बोलता मोटिवेट करता त्या बाबतीत. 2 दाढींचं रूट कॅनल झालेलं आहे.
झालेलं आहे. हो,
आता त्यांनी मला थोडंसं रिलॅक्स हो म्हटलं, तू ह्या झोनमधून बाहेर पड, एक आठवडा दिलेला आहे, 1.5-1 आठवडा.
एक आठवडा ना.
नंतर बोलले की आपण वरची सुरुवात करू. आणि वरची जी आहे ती जास्त हे नाही आहे, पण जी अक्कल दाढ होती ना ती तर खतरनाक किडली होती.
त्याच्यामुळेच जास्त पेन होतं ना तुला आणि ते खायला जमत नव्हतं किंवा तो म्हणजे जवळजवळ महिनाभर त्याच्यातून कसा तो खात होता आणि कसं त्याला गुळणी करायला पण त्रास होत होता. म्हणजे लिटरली पाणी आपण पितो ना किंवा पूर्ण तो बोलतो की स्किन जी असते ना, दाढ आणि ते दात ते वेगवेगळं आहे असं की काय असं वाटायचं.
असं हलल्यासारखं वाटत होतं त्याला.
तर ते सहन करून करून फायनली ते देवासारखे डॉक्टर मिळाले.
आलं खरंच सद्गुरूंची कृपा आपल्यावर.
आता बघूया कसं काय ते पुढे.
आणि बजेट फ्रेंडली डॉक्टर आहे. मला चांगलं वाटलं की मी तुम्हाला नक्की सजेस्ट करेन. तुमच्यापैकी कोणाकोणाला दाताचे प्रॉब्लेम्स असतील तुम्ही जाऊन तिथे करू शकता. एकूणच हा सगळा व्यवहार झालेला आहे माझ्यासोबत, कांड हो गेला है दोस्तों, लेकिन ठीक है, अभी भी जबड़ा प्रॉपर ओपन नहीं हो रहा है.
पूर्ण
तुम्हारा भाई फिर भी नड रेला है, माँ की आग साल्टी गेली तरी चालेल, पण रुतबा कमी नाही झाला पाहिजे मेरी जान.
सलाम आहे बाबा तुला.
Thank you भाऊ.
चला तर मग आता गोळ्या वगैरे दिलेल्या आहेत भाऊला, ह्या वगैरे ह्या घेतल्या नाहीस ना तू गोळ्या? तीन तीन एका वेळेला तीन गोळ्या घ्यायच्या त्या.
आता जे आहे ना रूट कॅनल दोन दातांचं, ते आता एक आठवडा मला आराम दिला डॉक्टरांनी.
तिकडनं खाऊ नको त्या बाजूला.
म्हणजे याचं जोपर्यंत दुखणं उतरत नाही तोपर्यंत दुसरं करायला घेणार नाही. हे अभी अभी बाकी पडा दोस्तो.
सो रेस्ट कर आता मस्तपैकी आणि लवकर बरा हो आणि टॅबलेट्स वगैरे प्रॉपर घेत राहा, म्हणजे लवकर बरं होईल. ऐक ना, मला जरा सेटिंग करून दे ना फोनमध्ये लवकर.
चालेल, तसं काय नाही मला.
दमाने हळू, जरा हळू. तुझ्या मस्तीने माझी कळ जाते कुठच्या कुठे.
हा, गावी.
मेली मस्तीने.
सायवरनं अजून मी काय मला घरी पण यावं लागेल ना कुठून घरात.
एवढं वजन नाही, हत्ती नाही बसला इकडे, कळलं ना?
माझ्यासाठी हत्तीच आहे.
असं कसं तिकडून जाऊ शकते? काय कपडे घ्यायचे किंवा काय ती नवी वगैरे विचारायचं आहे, ती पोरांना त्यांना घेऊन पुढे जावं लागणार आहे ना.
हे मा आताची
आता चापटवलीच असते.
असं
सॉरी.
ते तू करेगी तब तेरे को पता चलेगा.
माझा डोस चुकतो ना हा याचा
खरोखर झालं की मस्करी?
मेरा आशीर्वाद है तुझे कि ये तेरे इधर आए, तेरे को आए.
दसचा, त्याच्याच अनुषंगाने ते बघून जायचंय मला. एक चुकला ठीक आहे, पण
खरोखर की मस्करी करतोयस?
खरं भाई, मस्करी क्या है?
ना मी असं
मस्करी करके आए क्या डॉक्टर के पास से? हम लोग मजा मस्करी कर रहे थे क्या आपस में? वो क्या ऐसे टाइम पास कर रहा था अंदर झुक के देख के, कुछ भी कुछ भी.
सॉरी. मला उद्या त्याच्यात बिल टाक उद्या.
इकडे कपड्यांच्या घड्या करता करता आमचा विषय सुरू आहे की आता या महिन्यात आपलं काय आहे? शिमगा, होळी आहे, होळी <laughs> होळी आहे. तर त्याचं आमचं डिस्कशन चालू आहे की आम्हाला गावी जायचं आहे, पण कधी काय असतं, कधी काय असतं, शिमगा, शिपणं, पालखी नाचवणं किंवा माड आणणं, या सगळ्या गोष्टी असतात आपल्या कोकणामध्ये. तर आमचं तेच गोष्ट सुरू होती की भाऊ म्हणतोय की ताई या दिवशी या, असं. मी म्हटले की सांग मला कधी काय असतं ते एकदाचं, कारण मला अजून माहिती नाहीये काय काय असतं ते. तर आमचं तेच सुरू आहे. आता भाऊ सांगेल आपल्याला की कधी काय आहे, कधी काय, त्यावरून आपण अंदाजा लावू आणि त्यावरून आपण सगळं हे करू. आपकी तरफ आते हैं, 2 मिनिट रुकिए.
भाऊ काय मोठा काय कोकणातला ज्ञानी माणूस नाहीये. ज्ञानी माणूस तो है, बट फिलहाल वो वर्किंग है मुंबई में और उनका क्या वो गाव का खत्म हो गया है विषय. आता मला ये बोलने का है, बकवास आदमी, ठीक आहे. मगाशी मी मम्मीला सांगितलं की काय कधी आहे, काय कधी आहे, काय कधी आहे, तरी पण जो मला परत विचारतेस की कधी आहे, ऐकलंस ते काय ऐकलंस? म्हणजे प्रत्येकाकडे असे भरपूर गोष्टी असतात. तर आपल्याकडे शिमगा आणि शिपणं असतं, ह्या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. शिपण्याला शिमग्यामध्ये घेऊ नकोस आणि शिमग्याला शिपण्यात घेऊ नकोस. <laughs> Both R हा डिफरंट थिंग्स.
Different things.
येस, शिपणं is that की पालखी घरात येते आणि ती नाचवली जाते प्रत्येकाच्या दारामध्ये, तिची पूजा केली जाते, तिला नारळ दिला जातो, गारण घातलं जातं, असा आहे विषय. आणि जत्रा लागते रात्री, मग ते सगळे पहाटेपर्यंत सगळे लोक जागतात, जागरण करतात, जत्रा फिरतात, पालखी नाचतच असते तोपर्यंत प्रत्येक वाड्यांमध्ये. हे शिपण्याचं सांगतोय मी, जिथपर्यंत मला मम्मीने माहिती दिलेली आहे तिथपर्यंत.
शिपणं.
आणि पालखी सकाळी दुसऱ्या दिवशी सकाळी नाचत वाजत गाजत जाते आपल्या मंदिरात, घरात, जिथे कुठे असेल तिथे तिचं स्थान आहे तिथे जाते.
ओके.
आणि शिमगा is that की माड आणतात. आता आपल्या गुहागर साईडला किंवा चिपळूण साईडला शंकासूर असतो.
अच्छा, समजलं.
हा, मग तो माड आणतात शिमग्याला, मग तो माडाची पूजा करतात, नारळ देतात, त्याला बांधतात आणि त्याला खांद्यावर उचलून मग त्याला नाचवतात.
तू गेल्या वर्षी व्हिडिओ बनवलेलास.
गेल्या वर्षीच आपण आपला व्हिडिओ आहे, तो मी तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये देईन, तो तुम्ही बघा.
हो.
तोपर्यंत शिपण्याचा येतोय. आणि मग परत तो माड प्रत्येकाच्या दारातून वाड्यांमधून फिरवतात वाजत गाजत, ढोल वाजतात. मग ती होळी उभी केलेली असते, तो माड पण उभा करतात. ठीक आहे. आणि प्रत्येकाच्या मानानुसार पालखी नाचवली जाते आणि होळी पण सकाळी पेटवली जाते. सो बोथ आर वेगळ्या वेगळ्या डिफरंट. समाजा की आप्पा.
जी गुरुजी.
<laughs> याच्या गावात.
चालेल, ठीक आहे. म्हणजे
धन्यवाद. अभ्यास करायचा तर असा करायचा, नाही तर गवार राहायचं. करायचं तर चांगलं करायचं, नाहीतर मग वाईट नाही करायचं, नाहीतर असंच बसायचं. पण फुकटचं माहीत नसलेलं ज्ञान वाटत नाही बसायचं. धन्यवाद दोस्तो.
म्हणूनच गुरुजी तुमच्याकडून ज्ञान घेतलं ना, आपल्याला माहीत नव्हतं म्हणून.
अरे मस्त आहे. मम्मी बरोबर बोललो ना? येस.